नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गौरी आवाहन. आमच्या घरामध्ये गौरी बसतात आणि त्याची तयारी मी आदल्या दिवशीपासूनच तयारी सगळी करून ठेवते. बऱ्याच गोष्टींची तयारी करायची असते, त्यामुळे थोडा टाईमच लागतो. पहिल्यांदा किचनपासून सुरुवात केली. किचनमधल्या सगळ्या गोष्टी एकत्र करून ठेवल्या, भाज्या वगैरे साफ केल्या आणि लसूण हा लागतो म्हणून, लसूण जास्त लागतो म्हणून तो सोलून घेतला, म्हणजे त्याच्या पाकळ्या सुट्ट्या केल्या, थोडंसं तेल लावलं आणि अर्धा तास उन्हामध्ये ठेवलं. ऊन पडलं होतं आज, त्याच्यामुळं त्या सोलायला सोप्या गेल्या. गरम झाल्या म्हणजे ते एकदम हलक्या हाताने सोलता येतात. तर मी पाकळ्या सुट्ट्या करून घेतल्या आणि त्या सोलून घेतल्यानंतर, आणि उद्या गौरी आवाहन आहे आणि नैवेद्याला शेपूची भाजी आणि भाकरीचा मान असतो. तर भाजी घेतली होती दारावरच, पण महाग होती भाजी, जास्त आली पण नव्हती आणि एवढी खास पण नव्हती, पण जाऊ दे, वेळेला महत्त्व आहे आणि मिळालेलं महत्त्व आहे म्हणून घेतल्या. तर ती भाजी पण मी आदल्या दिवशीच नीट करून ठेवली, कारण उद्या गौरी आवाहन, उद्या वेगळीच तयारी असणार, त्याच्यामुळं आदल्या दिवशी अशी तयारी केली म्हणजे त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम असतो त्या दिवशी धावपळ होत नाही, म्हणून भाजी पण लागलीच नीट करून ठेवली. आणि अजून बाकीची तयारी पण करायची होती. गौरीसाठी साड्या काढणं म्हणा किंवा दागिने काढणं किंवा डेकोरेशनचं काही सामान काढणं, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. त्याच्यामुळं मी एक एक करून सगळी तयारी आदल्या दिवशीच करून घेतली. आमच्या इकडे गौरीच्या पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आवाहन असतो त्या दिवशी शेपूची भाजी लागतेच, म्हणजे शेपूच्या भाजीचा मान असतो आणि ज्वारीची भाकरी आणि डाळ भात म्हणजे वरण भात. तर बघा, ही चादर काढलेली आहे. आम्ही खाली जमिनीवरती फरशीवरतीच गौरी उभा करतो, तर ती चादर खाली टाकणार आहे. चादर दिसायला खूप छान आहे. आणि या साड्या दोन काढलेल्या आहेत गौरीसाठी, कधीही म्हणजे घातलेली नाही आहेत अशा साड्या दोन घेतो प्रत्येक वर्षी. तर या दोन साड्या आहेत त्या गौरीला उद्या नेसवायच्या. तर दोन्हीही साडीचे कलर खूप छान आहेत आणि गौरींना नेसवल्यानंतर तर खूपच छान दिसतात. तर ते पण मी आदल्या दिवशीच काढून ठेवल्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी घाई गडबड उठणार नाही. पुष्पगुच्छ हे मानाचे असतात गौरीच्या साईडला लावण्यासाठी. तर पुष्पगुच्छसाठी फुलदाण्या आहेत, पण फुलदाण्या थोड्याशा मोठ्या साईजच्या आहेत आणि त्या जागा जास्त घेतात, म्हणून बॉटललाच कलर पेपर लावला आणि त्याची पुष्पगुच्छ ठेवण्यासाठी फ्लॉवर पॉट बनवला. तर व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला लावून दाखवते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडला गौरीच्या ठेवायचं, शोपीस म्हणून पण होतं आणि त्याचा मान असतो. गावाकडे खरं तर एकत्र सगळ्या फुलांचा गुच्छ मिळतो, ओरिजिनल फुलांचा, तो जर त्या वर्षी घ्यायचा आणि ठेवायचा. पण आता आपल्या इकडं अवेलेबल असतो नसतो म्हणून मम्मीनी हे जे प्लास्टिकचं किंवा थर्मोकॉलचं आहे बनवलेलं तेच घेऊन ठेवलेलं आहे. तर त्याचे जरा थोडेसे फ्लॉवर्स होते, फुलं होते, कळ्या होत्या, त्या सुट्ट्या झाल्या होत्या, त्या लावून ठेवल्या म्हणजे उद्या डायरेक्ट बॉटलमध्ये ठेवून ठेवून देता येतील. आता गौरीचं स्टँड आहे ते पण आदल्या दिवशीच धुवून ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून ठेवलं. आणि आता संध्याकाळ झाली होती, दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. तर गणपती बाप्पांची पण पूजा करून घेतली, समई लावली, लायटिंग वगैरे लावून घेतलं, हळदी कुंकू लावलं. आणि रियांश बघा, त्याला पूजा करायची होती, त्याला असं वाटलं की आता आरतीच करतोय, पण आरती संध्याकाळी घरातले सगळेजण आले तेव्हा एकत्र आरती करतो. तर त्याने माझ्यासोबत शुभंकरोती म्हणले आणि देवाला नमस्कार वगैरे केला. तर अशा प्रकारे झाली आजची, म्हणजे आजच केली उद्याची तयारी. आज सगळी तयारी करून ठेवली, त्याच्यामुळं उद्या थोडासा कमी टाईम लागेल किंवा धावपळ होणार नाही. फरशी वगैरे उद्याच पुसावी लागते, त्यामुळं ती सकाळी होऊन जाते, तेवढाच टाईम वाचतो. ह्या बारीक बारीक गोष्टी असतात, पण याच गोष्टींसाठी खूप टाईम जातो, त्याच्यामुळे ही तयारी आधी केलेली कधीही चांगलीच. उद्या गौरीचा टायमिंग सकाळी 6 ते संध्याकाळी 6:30 म्हणजे 6:27पर्यंत आहे. त्यामुळे दिवसभराचा टायमिंग तर भेटणार आहेच तयारीसाठी किंवा गौरी आवाहन करण्यासाठी, पण आपल्याला इतरही कामे असतात, ऑफिसला जायची घाई असते किंवा त्यांचे टिफिन वगैरे द्यायचे असतात, तर ते देऊन बाकीच्या सगळ्या गोष्टींना टाईम देणं पण महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही तयारी मी आजच केली आहे, आदल्या दिवशीच केलेली आहे, त्याच्यामुळे बराच वेळ मला उद्या मिळणार आहे. तर आता संध्याकाळचं एक काम राहिलं होतं, ते म्हणजे देवाची पूजा झालेली आहे आणि आरती करायची आहे. संध्याकाळच्या टायमिंगला न चुकता आरती करतो आम्ही आणि मग संध्याकाळचं जेवण बनवायचं. आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं, उद्याची बरीच कामं उरकली. तर आता आमचा आरतीचा टाईम झालेला आहे. आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.